गणपती बाप्पा मोरया. माघी गणेश उत्सव का साजरा केला जातो? भाग आठ. नरांतक हा महापराक्रमी होताच, पण कूटनीतीमध्ये अत्यंत कुशल होता. त्याने शूर आणि चपल नावाचे दोन गुप्तचर काशी नगरीत नेमले होते. ते हेरगिरी करता करता विनायकला मारायची संधी शोधत होते आणि एके दिवशी त्यांना ही संधी मिळाली. एके दिवशी मोटकट विनायक हे पालखीत बसून राजभवनाकडे निघाले होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर फक्त दोनच सेवक होते. हे पाहून त्या दोघांनी मोठी घोर गर्जना करत पालखीवर हल्ला केला. सेवकांच्या हातून पालखी निसटली. ते घाबरून थरथर कापत एका बाजूला उभे राहिले. पण विनायक हे सावधच होते. ते पालखीतून खाली उतरले आणि त्या दोन्ही गुप्तचरांचे हात पकडून त्यांना गरागरा फिरवू लागले. ते गुप्तचर त्राहिमाम त्राहिमाम करत ओरडू लागले. मग विनायक यांना त्यांची दया आली. तुम्ही दोघे कोण आहात आणि माझ्यावर हल्ला का केला हे विचारले. ते दोघे म्हणाले, प्रभू, आम्ही नरांतकचे गुप्तचर आहोत आणि तुम्हाला मारण्यासाठी आम्हाला येथे ठेवण्यात आले होते. प्लीज आम्हाला माफ करा. अशी चूक आम्ही कधीच करणार नाही. आम्ही आजच काशीनगर सोडून जाऊ. आम्हाला मारू नका. सारी प्रजा त्या दोघांना मारा असे म्हणत होती, पण विनायक यांनी त्या दोघांना अभय दिले, त्यांना मारले नाही आणि त्यांना लगेच नगर सोडण्याचा आदेश दिला. ते लगेच तिथून गेले आणि नरांतकच्या राजसभेत जाऊन नरांतकला म्हणाले, महाराज, त्या ऋषिकुमाराला कोणीच पराभूत करू शकत नाही, म्हणून तुम्ही हे वैर विसरा, कारण शत्रुत्व त्यागण्यातच आपले भले आहे. परंतु नरांतकने त्या दोघांचे ऐकले नाही. त्याने लगेच सेनापतीला काशीवर आक्रमण करण्याचा आदेश दिला आणि स्वतः त्या सेनेबरोबर निघाला. युद्धाची रणवाद्ये वाजू लागली आणि नरांतकची सेना मजल दरमजल करत काशी नगरीकडे निघाली. काशी नरेश हे जेवण करत बसले होते. त्यावेळी एक दूत धावत पळत आला आणि नरांतकच्या आक्रमणाची त्याने कल्पना दिली. अन्नाला प्रणाम करून काशी नरेश लगेचच उठले आणि आपल्या मुख्य सेनापतीला बोलावून सेना सीमेवर धाडण्याचा आदेश दिला. ते लगेच स्वतः पाठोपाठ येत आहेत हे सांगितले. काशी नरेशने लगेच वीराचा वेश धारण केला आणि आज्ञा घेण्यासाठी विनायककडे गेले. विनायकने त्यांना वीरतापूर्वक शत्रूचा सामना करा, तुमचे कल्याण होईल असा आशीर्वाद दिला. लगेच काशी नरेश घोड्यावर स्वार होऊन रणक्षेत्राकडे निघाले. तेव्हा गुप्तचराने न्यूज दिली की महाराज, दैत्यसेना खूप प्रचंड आणि मोठी आहे. ती समुद्रासारखी अत्यंत वेगात येत आहे आणि आपल्याकडे असलेल्या मर्यादित साधनसामग्रीचा वापर करून दैत्यसेनेचा सामना करणे शक्य नाही, म्हणून राक्षसांबरोबर तह करणेच हे आपल्या भल्याचे ठरेल.
काशी नरेश हे चिंताग्रस्त झाले. राज्याचा विनाश होण्यापासून वाचवायचे असेल तर तहाचा प्रस्ताव एका प्रतिनिधीमार्फत पाठवला पाहिजे असा सल्ला अमात्यांनी दिला. अमात्य हे सुद्धा म्हणाले, त्याला प्रसन्न करायचे असेल तर तो जे काही मागेल ते त्याला देऊन टाका, अगदी विनायकला सुद्धा. सर्वांचे हेच मत होते. हा विचार चालू असताना दैत्यसेना काशीत घुसली. त्यांनी जाळपोळ सुरू केली, स्त्रियांवर अत्याचार केले, लोकांना मारायला सुरुवात केली. आपल्या प्रजेची दुर्दशा बघून काशी नरेश यांना खूप दुःख झाले आणि आपल्या सेनापती आणि अमात्य यांना उच्च स्वरात म्हणाले, वीरांनो, ही तह करण्याची नाही तर लढण्याची वेळ आहे. जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपण लढायचंच. काशी नरेशचे हे वचन ऐकताच त्यांची सेनानी स्वतः ते दैत्यसेनेला भिडले. दैत्यसेना गाजर मुळासारखी कापली. अनेक दैत्य तर पळूनच गेले. या विजयाचा काशी नरेश आणि त्यांच्या सेनेला गर्व झाला आणि या भानगडीत ते हे विसरले की दैत्य हे छळकपट करणारे असतात आणि पराजय झाला तरी पुन्हा आक्रमण करतात. झाले पण असेच. दैत्यसेनेने आपली छावणी जरा पाठीमागे लावली आणि संधी मिळताच शेकडो दैत्य काशीनगरीत घुसले आणि त्यांनी काशी नरेश व दोन अमात्य पुत्रांना पकडून घेऊन गेले. नरांतक हा खूपच खुश झाला. काशी नरेश आणि अमात्य पुत्रांना बंदी वेशात पुढे करून आपल्या सेनेसह नरांतकने काशीनगरीत प्रवेश केला. त्याच्या सेनेने परत जाळपोळ, लुटमार, स्त्रियांवर अत्याचार सुरू केले. काशीचे नागरिक हे भीतीने थरथर कापू लागले. त्यामुळे तेथील तरुण मुलं सुद्धा युद्ध करण्यास सज्ज झाले. दैत्यसेना राजभवनाजवळ आली हे ऐकताच महाराणी ही रडू लागली. हा आवाज कानावर पडताच विनायक हे क्रोधित झाले. त्यांनी मोठी गर्जना करत सिद्धीचे स्मरण केले. ती लगेच उपस्थित होऊन म्हणाली, काय आदेश आहे देव? विनायक म्हणाले, देवी, दैत्य हे काशी नगरीत घुसलेत आणि तुम्ही मला आदेश विचारत आहात. तुम्ही तुमचे कर्तव्य स्वतःच ठरवा. सिद्धीला विनायकचा उद्देश समजला आणि त्यांच्या संकेताने भयानक चेहरा, डांगरासारखे दात, सापासारखी जीभ, कुऱ्हाडीसारखी नखे असणारी आणि पर्वत शिखरासारखे मस्तक असणारे असंख्य सशस्त्र सैनिक प्रकट झाले. त्या सैनिकांनी विनायक पुढे मस्तक झुकवून अत्यंत विनयपूर्वक बोलले, आम्हाला खूप भूक लागली आहे, अन्न द्या आणि काम सांगा. विनायक म्हणाले, तुम्ही सर्व जा आणि दैत्यसेनेला खाऊन टाका आणि नंतर नरांतकचे मस्तक कापून माझ्याकडे घेऊन या. तुमची आज्ञा शिरोधार्य म्हणत ते वीर गर्जना करत निघाले. त्यांनी दैत्यसेनेला कापायला आणि खायला सुरुवात केली. दैत्यांना पळून जाण्याची संधीच मिळाली नाही. आपले असंख्य सैनिक आणि वाहने नष्ट होत आहेत हे पाहून नरांतकला धक्काच बसला. त्याने विनायक यांच्या वीर सैनिकावर बाणांचा वर्षाव सुरू केला. पण त्या दिव्य वीरांच्या प्रमुखाने नरांतकला पकडले आणि म्हणाले, दुष्टा, मी तुला जिवंत सोडू शकत नाही. असं वाटत आहे की आत्ताच तुझं मस्तक उडवावं, पण एक शेवटची संधी देण्यासाठी तुला भगवान विनायक यांच्याकडे घेऊन चाललो आहे. त्यांना शरण जा, तुझे सर्व पापे नष्ट होतील.
दिव्यवीरांचा प्रमुख नरांतकला विनायक समोर घेऊन गेला आणि नमस्कार करत म्हणाला, प्रभू, तुमच्या आदेशानुसार सर्व दैत्यसेना खाऊन टाकली आहे आणि या नरांतकला येथे घेऊन आलो आहे. आता मी खूप दमलो आहे, म्हणून मला विश्राम करण्यासाठी उपयुक्त जागा द्या. विनायक म्हणाले, माझ्या तोंडात घुस आणि जिथे तुला विश्राम करायचा असेल तेथे कर. लगेच विनायक यांनी मुख उघडले आणि तो दिव्य सैनिकांचा प्रमुख विनायक यांच्या मुखात घुसला. काशी नरेशने विनायक यांचे पाय पकडले आणि इमोशनल होऊन तो त्यांची स्तुती करू लागला. त्यांची षोडशोपचारी पूजा केली आणि काशीच्या घराघरात विजयोत्सव साजरा करण्यात आला आणि भगवान विनायक की जय असा जय जयकार करण्यात आला. विनायक यांच्या आज्ञेने नरांतकला बंदी बनवण्यात आले. त्याच्याबरोबर चांगला व्यवहार करण्यात आला. लोकांची इच्छा होती की त्याला यातना देऊन मारावे, पण विनायक म्हणाले, असे वागणे म्हणजे कायरता आहे. एव्हाना नरांतकच्या लक्षात आले होते की हा बालक साधारण बालक नाही, तर हा स्वतः ईश्वर असावा किंवा कुठल्या तरी ईश्वराचा भक्त असावा. याच्या हातून आपल्याला मृत्यू आला तर नक्कीच आपल्याला मोक्ष मिळेल, म्हणून याच्याशी युद्ध केलेच पाहिजे. त्याने विनायकला भेटण्याची इच्छा प्रकट केली आणि विनायक समोर पोहोचताच अत्यंत गर्विष्ठपणे बोलला, अरे बालका, तू तर चांगली माया दाखवली, पण तुला हे माहीत नाही का, आम्ही दैत्यगण हे स्वभावाने मायावी असतो. मी काय काय करू शकतो याची तुला कल्पना सुद्धा नाही. माझ्या भीतीने सर्व ब्रह्मांड कंपित होते. माझ्या एका इशाऱ्याने हवा चालते, पाऊस येतो, अगदी काळाची गती सुद्धा चालते. माझ्या आज्ञेशिवाय सूर्यचंद्र सुद्धा चालू शकत नाही. मग तुझ्यासारखा बालक माझे काय बिघडू शकतो? विनायक म्हणाले, तुझा गर्व अजून नष्ट झाला नाही. तुझ्यासमोर तुझी सारी सेना नष्ट झाली, तुला बंदी बनवण्यात आले, तेव्हा तुझा पराक्रम कुठे गेला होता? कुठे फिरायला गेला होता का? नरांतक म्हणाला, अरे एवढा लहान असून तू माझ्या पराक्रमाला ललकारत आहेस, थांब, लगेच तुला नष्ट करतो. असे म्हणून तो उठला आणि विनायकवर हल्ला केला. तेव्हा काशी नरेशने त्याला ललकारले, रस्सी जल गई लेकिन बल नहीं गया, ए मूर्खा, हकनाक मारला जाशील. नरांतक क्रोधित होऊन बोलला, कायरा, या बालकाच्या आड लपून वीर बनू इच्छितो. तुझ्यासारख्या असंख्य वीर नरांना मारल्यामुळे माझे नाव नरांतक पडले आहे. काशीराज म्हणाले, देवप्राप्त वर आणि पुण्य तोपर्यंतच कार्य करते जोपर्यंत त्याचा भोगण्याचा अवधी समाप्त होत नाही. तुझे वर आणि पुण्य दोन्ही समाप्त झाले आहेत, कारण तू साक्षात भगवान विनायक यांना अपशब्द वापरत आहेस. हे ऐकताच नरांतक चिडला आणि त्याने काशीराजचा धनुष्य हिसकावून घेतला आणि त्याचे दोन तुकडे करून फेकून दिले.
काशीराजला धक्का देऊन त्याच्या उरावर बसून त्यांना मारण्याचा प्रयत्न करू लागला. विनायकने लगेच त्याच्या डोक्यावर परशूचा प्रहार केला. तो बेशुद्ध पडला, पण शुद्धीवर येताच पुन्हा युद्ध करू लागला. त्याने मोठमोठी झाडे उपटून विनायक यांच्या अंगावर फेकली. विविध रूपे धारण करू लागला. तेव्हा विनायकने आपल्या परशुने त्याचे हात कापले, पण वरदान असल्यामुळे हात परत उत्पन्न झाले. मग त्याचे डोके कापले, पण तो मेला नाही. परत त्याला नवीन डोके यायचे. असे वारंवार घडायचे. विनायकने तीक्ष्ण बाणाचा वापर करून त्याचे पाय कापले, जे उडत उडत स्वर्गात देवांतक याच्या समोर जाऊन पडले. मग त्याचे मस्तक कापले, ते त्याचे पिता रुद्रदेव यांच्या समोर जाऊन पडले. पण नरांतक काही मेला नाही. त्याला नवीन पाय आणि डोके आले. मग विनायकने विचार केला की आता काय करावं बरं. मग त्यांनी मोहनास्त्राचा प्रयोग केला. त्यामुळे दैत्यराज मोहित झाला. त्याला दिवस रात्रीचे भान राहिले नाही. ज्या बालकाशी तो युद्ध करत होता तो स्त्री आहे का पुरुष त्याला कळेना, तो माणूस आहे का पशु हेही त्याला कळेना. त्यावेळी त्याला आठवले की भगवान शंकर यांनी वरदान प्रदान करताना सांगितले होते की ज्यावेळी माझी मती भ्रमित होईल त्यावेळेस माझा मृत्यू होईल. हा आपला अंतसमय आहे असा तो विचार करू लागला. त्याचवेळी भगवान विनायक यांनी विराट रूप धारण केले आणि नरांतकला आपल्या हातात उचलले आणि त्याला फुलासारखे मसलून टाकले. अशा प्रकारे नरांतकचा अंत झाला आणि पृथ्वीवरचे अर्धे ओझे कमी झाले. काशीनगरी अत्यंत हर्षित झाली. भगवान विनायक की जय या घोषाने सर्व आसमंत दणाणून गेला. काशीराजने विनायक यांना नमस्कार करून त्यांची पूजा केली आणि ब्राह्मणांना इच्छित वस्तू दान केल्या. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.